जय काडसिद्ध. संसार चक्र, संसार चक्र. आणि संसार चक्र निर्माण कशामुळे झालं? राग आणि द्वेष. रागद्वेषामुळे संसार चक्राची निर्मिती झालेली आहे. आणि ह्यामध्ये कसं होतं, एकदा आपण देहधारण करून आल्यानंतर जसं तुकाराम महाराजांनी म्हटलं, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा. जन्म म्हटल्यानंतर दुःख परंपरेला सुरुवात झाली, कळलं की नाही? आणि मग अशा वेळेला काय होतं, जो भक्त असतो ना, भक्त तो काय म्हणतो, औट हाताची नाव गुरुजी पैल तीराला लाव. कळलं की नाही? भवसागर दुस्तर भारी, कळलं, डगमगते नाव बिचारी, आणि बुडते ही देवा धाव आणि गुरुजी पैल तीराला लाव, असं म्हणत असतो, म्हणत असतो. कारण या संसार चक्रामध्ये सापडलेला जीव ज्या पद्धतीने देवाचा धावा करत असतो, त्याला कळलं की हे औट, औट म्हणजे 3.5 हात, कळलं ना, म्हणजे 6 फूट समजा हिशोबाला, 5.5-6 फूट म्हणा, 5.5 फुटाची, कळलं की नाही? औट म्हणजे 3.5, तर 3.5 हात. आता एक हात म्हणजे किती, 18 इंच, 1.5 फूट, कळलं की नाही? मग अशी ही 3.5 हाताची नाव जी आहे शरीर, म्हणजे बघा इथं पण भक्त समजतो, भक्त जाणीव म्हणजे जाणीव आहे भक्ताला की 3.5 हाताची नाव जी आहे, नाव म्हणजे शरीर आहे, शरीर आहे. आणि जेव्हा तो संतांना शरण येतो, सद्गुरूला शरण येतो, म्हणतो सद्गुरू राया ही आता तू पहिलं तीराला लाव, पहिलं तीराला लाव. आणि हा भवसागर कसा आहे, भवसागर दुस्तर भारी, म्हणजे दुस्तर म्हणजे तरुण जाण्याला कठीण आहे, सोपा नाही आहे, कळलं ना? आणि हे नाव आहे ना, डगमगते, डगमगते. <laughs> बघा इकडे दुखतं, इकडे दुखतं, इकडे दुखतं, काय काय विचारू नका, कळलं ना? आणि मग ती नाव डगमगायला लागते, डगमगायला लावते. हां, आणि मग आपण म्हणतो, भक्त म्हणतो, बुडते देवा, देवा आताही बुडायच्याच बेतात आलेली आहे, कळलं की नाही? आणि तू आता मात्र काही करून पहिलं तीराला लाव, पहिलं तीराला लाव. मग गुरुजी काय म्हणतात, ठीक आहे बेटा, मी आता तुझी हे आवटा हात आहे, तू बसलास ना माझ्या होडी यामध्ये, मी तुला पहिलं तीराला घेऊन जातो, कळलं की नाही? आणि मग गुरुजी वल्लवायला लागतात. गुरुजी अगदी वलवतात, मनापासून वलवतात. हं, आणि वलवतात वलवतात आणि नंतर बघतात, अरे मी एवढा वलवतोय तरी अजून नाव ही पुढे कशी सरकत नाही. मग त्यानंतर गुरुजी बघतात मागे वळून, अरे बापरे बापरे काय झालंय, सगळ्यांनी नांगर टाकून ठेवलेत.
आता मला सांगा, नांगर टाकून ठेवल्यानंतर ही नाव पुढे सरकेल का? सरकेल का? हां. आणि हे नांगर कसले? अनंत वासना. मला हे हवंय, मला ते हवंय, मला हे हवंय, ते हवंय. आणि ह्या वासनांचे जे नांगर आहेत हे जोपर्यंत आपण उचलत नाही तोपर्यंत नाव कशी पुढे सरकेल, कशी पुढे सरकेल? म्हणजे आपल्याला काय म्हणायचं आहे, ह्या वासना त्याग व्हायलाच पाहिजे. म्हणून म्हटलं जातं ना, वासना म्हणजे विषयांच्या संदर्भात वासना. म्हणून म्हटलं जातं, जो जो विषयांची निवृत्ती तो तो निज सुखाची प्राप्ती, पूर्ण बाणल्या विरक्ती साधक होती मद्रूप. म्हणजे या सगळ्या विषयांच्या ज्या नांगर टाकलेत ना, सगळे उचलून फेकून द्यायला पाहिजेत. आणि जेव्हा हे सगळे नांगर उचलून आपण दूर करू ना, तेव्हाच होडी पुढे सरकेल. आणि म्हणूनच ना, अहो जन्म घ्यावा लागे वासनेच्या पोटी. वासनेमुळेच आपण जन्माला आलो, काहीतरी हवंय म्हणून. आपण वैकुंठ स्वर्ग कैलास स्वर्ग तिथले निवासी, पण खाली का आलो? मला काहीतरी हवंय. म्हणजे अपूर्णत्वाचं भान निर्माण झालं, मला पूर्ण व्हायचं आहे. पण जेव्हा आपला निश्चय होतो पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते, मी पूर्णच आहे, हा जेव्हा आपला भाव तयार होतो ना, तेव्हाच आपण पहिल्या तीराला जाऊ शकतो. एक दिवशी काय झालं, एक चार मित्र होते. चार मित्र, रात्रीची वेळ होती आणि ते होडीत बसले आणि त्यांना पहिले ते जायचं होतं पहिल्या तीरावर. रात्रभर ओलवतायत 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 रात्रभर. सकाळ झाली, उजडल्यानंतर बघतात तर काय, अरे नाव जिथे होते तिथेच राहिली का? कारण त्यांनी नांगरच सोडला नव्हता. असं होतं. म्हणजे आपल्याला जर पहिल्या तीराला जायचं असेल तर हे वासनांचे नांगर दूर करायलाच पाहिजे. आणि हे रात्र म्हणजे काय? अज्ञान. कळलं की नाही? अज्ञानामुळे रात्री ते बसले होडीत, पण अज्ञान. मग हे ज्ञान झाल्यानंतरच आपल्याला पहिल्या तीरावर जाता येतं की नाही? मग हे शुद्ध ज्ञान प्राप्त होण्यासाठी आपल्याला सद्गुरू भगवंताला शरण जावं लागतं. आणि मग सद्गुरू भगवंत आपल्याला नावाडी गुरुराव पहिलं तीराला लाव घेऊन जातात गुरुजी. ह्याच्यासाठी आपला ज्ञानदृष्टीचा निश्चय पक्का व्हायला पाहिजे आणि मी पूर्ण आहे हा भाव पक्का व्हायला पाहिजे. खरं की नाही? जय काडसिद्ध जय.